हल्ली झाला बघा. हळदी कुंकाचे कार्यक्रम संपलेत आता. आता आमका भजनांचं जोर हा. हळदी कुंकू होता, बुवा बारी करून घरात गेले आणि आमची वहिनी इली उठू, ओ उठा, बघा तरी कोण इली आहेत ती. हे म्हणतात कोण येऊन दे, माका उठू नको. ती म्हणतात बघा बघा बायका इली आहेत. हे म्हणतात तू बायका बिकांचा माका काय सांगा नको. बरं ठीक आहे, ती म्हणता वहिनी काय हरकत नाही, सांगत नाही, पण आता उद्या हळदी कुंकू माका घालूचा, त्यांका वाण म्हणून काय देव. हे म्हणता माझं व्हॉट्सअपचा नंबर दी. हळदी कुंकू मार मार मारले ना तिला लाटणीन, त्याच्यामुळे तर हळदी कुंकू डोळ्यावर जायत नाही. माका सांगता 6 वाजता बारी संपली बुवा. ते अंतर इतकं आहे ना, माहित आहे ना तुका, खेका उगाच काहीतरी लोकांच्या मनात हाणून देतं. इतकं वेळ होतं खय, अरे रस्तो संपता संपत नाही. तो गाव खय विरसई. बरं त्या गावाचं नाव आदर्श गाव. मेलो शोधून शोधून. आदर्श गाव विरसई, एवढं आतमध्ये गावात जवळजवळ 350 किलोमीटर. मग झाला किती? 350 350 700 किलो. मग किती तास लागतले येऊ? त्याच्यात परत जेवणाचं टाइम, चाय नाश्ता, ह्या व्हायला काय तू ढेंगावर केलं काय विषय सरलो तुझं. हो चांगली म्हणता टेम्पो तिला ढेंगा, तुका लाज नाही वाटत रे ढेंगावर करून जपा. बरं ते आयोजकांची काय चुकी, बुवा दिसलो नाही म्हणून ते म्हणाले बुवा काय कधी काय काय बुवांका सवय असतं माझ्यासारखी, टू व्हीलर घेऊन येतात, मग तो उशिरा येतात, तशी त्यांची मिस्टेक झाली असत ना. इगो हट नाही करणे का, जे कोण शिकरे का, काय तुझं इगो, तुका फुगो येता का कधी कधी, कळच काढून घेतलं इगो. काय बुवा, 2 अक्षरांचं लक, 2.5 अक्षरांचं भाग्य, 3 अक्षराचं नशीब उघडण्यासाठी 4 अक्षराची मेहनत उपयोगी येते. पण एका अक्षराचा मी आहे बघा इगो, तोच माणसाचं आयुष्य नष्ट करतात. लक्षात येईल. सुतार समाजाबद्दल बुवा सुंदर बोललात, पण जो माईकवर बोलत होतो तो त्याच समाजातलो होतो. त्याका काय वाटलं असत, कितक्याक पडली त्याका बारी ही, मर मर मेलो बारी ठरवून. इगो तुझं हर्ट झालो, ते तर सगळ्यांच्या समोर केलं. तू आता काय सांगायचं तुका, पाकिट देताना तू सांभाळून राहू. आज खरोखर म्हणजे काय बघा, एखादा कार्यक्रम हा तुम्हाला आता कार्यक्रम रंगमंचावर दिसतोय, सुंदररित्या दिसतोय, पण ह्याच्या पाठी जे व्याप असतात ना, बुवांका फोन लावायचा, इलेत की ना, येतले किती वाजता, परत ते इले की कार्यक्रम वेळेवर चालू करू होयो, हे बुवाजी डोक्याला टेन्शन असतं ना, हेडॅक. हेडॅक माहित होतं का? माहित आहे तुका? हेडोक माहित असतं.
ते जे डोक्याला टेन्शन असतं त्यामुळे असा होता. तुझं इगो काय चाळवलं नाही. असो इगो कधी कधी चाळवू नको, मधीच कधीतरी फुगो येत, माका इंजेक्शन द्यायचा लागत मग तुका. असू देत. या ठिकाणी सन्माननीय बाळा मेस्त्री, त्याचप्रमाणे राहुल डगरे बुवा, बरेच नामवंत भजनी कलावंत आणि त्याचप्रमाणे बघा कैलासवासी परुळेकर काका आपल्यामध्ये सध्या नाहीयेत, त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. काय सुंदर माहिती बुवानी दिलेली आहे. विश्वकर्मा जयंती काल झालेली आहे. देवतांचा शिल्पकार, बरोबर ना? माझ्या गाण्यामध्ये बुवानी ते बरोबर अचूक हेरलं. चार पुत्र आहे की नाही? काय नाही ना, नाही इगो बिगो परत चालवलं नाही. चार पुत्र, पण त्या चार मधला एकच पुत्र म्हणजे बघा सुतार समाज आज विश्वकर्मा जयंती साजरी करतोय, बरोबर ना? हे कशामुळे? बुवानी सांगितलं काय, सध्या बघा चार चार भजनी मंडळ एका एका वाडीत बुवा वाढले. सुतारांच्या शाळेत गेल्यावर चार चार बुवा होय काय रे? हा, सुतारांची शाळा भारी असता, पण बाकीच्या शाळेत आपण नाव ठेवायची नाही. हा, त्यांचं वय बघलं कसं मापात सोडतात असं वरसून खाली टाय फरशी बघलं. आता मी इलाय तो ह्यांच्याकडनं घेऊन जातो, कारण हे दाताना माका लय इटमलेला, असे लेवलीत करून घेतले. हो, त्या मनोरंजना. पण बुवा बघा, प्रत्येक जण ज्या ज्यावेळी शाळेमध्ये जातो, विद्यार्थी दशेत असतो तेव्हा शाळेत शिकतो एक, पण मोठा झाला की तो आपल्या मनाचाच काम करता, बरोबर ना? काय बुवा, इथे सध्या राजकारण नाही. बुवाने सांगितलं की मोदींना त्या शहीद जवानांचा बदला घेतलाच पाहिजे. मी म्हणतोय अणुबॉम्ब भारताने निर्माण केला. खय खयच्या गावात? पोखरण, माझ्या गावात. माहित आहे तुका? अरे त्या राजस्थानचा पोखरण आणि ह्या आपला कुडाळातला पोखरण. अणुबॉम्ब निर्माण केला. एक बॉम्ब जरी टाकला ना तरी संपूर्ण पाकिस्तान बेचिराग करून टाकू शकतो, अशी ताकद त्याच्यात. हा पण मराठी माणूस दुसऱ्याचा सटकन वाईट करायचा, वाईट करायचा. अमेरिकेकडे ताकद हा, जपानकडे पॉवर हा, तरी पण आपल्या कोकणात घाबरतात. कित्याक? आपल्याकडे देवच की हा लाव दोन पाना कर नायसो, हळूहळू नायसो करायचो, एकदम नाही. म्हणून ता चाललेला असता गुलाम.
लक्षात नाही. विश्वकर्मांबद्दल सांगितलेलं आहे. ज्यावेळी शंभूदेवाने बघा विश्वकर्मा यांची पूजा का करायला पाहिजे, त्यांची पूजा जो जो करतो ना बुवा त्यांनाच उत्तम फलप्राप्ती होते. म्हणून तुमका सांगतोय आज सुतार समाज कसली कमी नाही, कमी आहे काय, रोज कामं असतात त्यांका, असतात की नाही. कोणाचा छप्पर हा, कोणाचा दरवाजा हा, कोणाचे टेबल हत, रोज काम. उत्तम फलप्राप्ती ही ह्याच समाजाला होते. बाकीचे हत शिल्पी शिल्पकार बरं ना, दगड त्यांचं एकदाच काम, देवळातली मूर्ती बनवल्याने काय घराकडे झोपले, होय की नाही. पण आज सुतार समाज का, कारण विश्वकर्माची मनोभावे पूजा केली जाते, बरोबर की नाही. आणि ती पूजा आज तुम्ही करता, एकदा जोरदार सुतार समाजासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. काय ज्यावेळी शंभू महादेवाने प्रथमतः आराधना केली त्यावेळी विश्वकर्मांना विराट रूप घ्यावं लागलं, बरोबर ना. त्यावेळी बुवा विराट रूप त्यांना घ्यावं लागलं का, तर देवदैत्यांचं युद्ध झालं, त्याच्यात देव कमी पडले. मग आता जायचा कोणाकडे, सगळे देव कमी पडले. मग विराट ज्याच्याकडे शस्त्रास्त्र युद्ध आहे, शक्ती आहे, त्यांच्याकडे धावा केली आणि म्हणून ते विश्वकर्मांकडे गेले. आज बघा ना, रावणाचा महाल स्वर्ग काय म्हणजे काय अफलातून निर्मिती आहे. आज आमचं सुद्धा घर असलं बनवायचं तर पहिला त्यांच्याकडे जायचं लागतं, बरोबर की नाही. म्हणजे मॅप द्या आम्हाला, घरात खयचे वाशे घालू, सागाचे घालू, काय कसले रे किंजळीचे घालू, कधी कधी देतात आपले ते ह्याचे आकाशीचे काढून, तो विषय वेगळा असतं काय खरा की नाही, पण ते सुतात असतात. ए या मनोरंजन तू असतं की ते असं पण हसू घ्यायला व्हायचं आहे त्यांका, नुसतं प्रबोधन करीत राहिलं सगळे घरात जात रे. आधीच कंटाळले, 2 दिवस कार्यक्रम चालू होत नाही, कंटाळले. सांगता काय मोदी साहेबांना त्या शहीदांचा रक्ताचा एक एक बुवा आपण काय केला. आम्ही म्हणतो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र पाहिजे, पण आपण काय वागतोय याचा आपण विचार केला पाहिजे, बरोबर ना. आज आपण मावळे दाढी वाढवणार, चंद्रकोर काढणार, नाक्यावर उभे राहणार आणि आमच्या तोंडात आम्ही म्हणणार आम्ही मावळे छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे, आणि आमच्या तोंडात बचकोभर मावे, होय की नाही. आता तुझ्या तोंडात होतो की नाही, तू रुमाल घेऊन काढलं बघलंय मी, टाकलं की नाही खाली, ए चोर गावलो.
आपलं लक्ष भारी असतं रे. हो काय बुवा दापोली सुनील म्हणता परप्रांतीय, तुका मी परप्रांतीय दिसतोय? आपल्यालाच आधार कार्ड का त्यांका का नाही? किती देती त्यांच्या बायका किती असतात रे? फक्त तीनदा म्हणायचा तलाक तलाक तलाक, एक गायब दुसरी इली, परत तिका 2 दिवस झाले तिका म्हणायचं तलाक तलाक तलाक, ती गेली तिसरी इली, परत तिका 2 दिवस झाले तलाक तलाक तलाक, एवढाच म्हणायचा. हा कोकणात असा असतो. सांग ना तुझं माका सांगतो ना, तू हेलिकॉप्टर घेऊन फिर, 7-8 जण पाठसून येतील. हेलिकॉप्टर घेऊन फिरला मग झाला त्याच्यात व्हया कोण देत हेलिकॉप्टर? मी आता उद्या आंगणेवाडीची जत्रेत घेईन, ये मुहूर्त करतो आंगणेवाडीची जत्रे हेलिकॉप्टर काय.
मी आलेले.
तुका गाडी हवी? तुका गाडी घेऊन देतो.
हॅलो.
तुमका काय व्हायचं सांगा, मी घेऊन देतो.
ते माझ्या युट्यूब चॅनल डबलबारी भजन प्रेमी लाईव्ह लाईव्ह बघ.
तुका काय व्हायात? तुका शिट्टी देतोय
मराठीत आऊ का डबलबारी भजन प्रेमी.
काय? असे माणसामध्येच एकी नाही. आज भावाभावामध्ये एकी नाही. बुवा त्या पुण्यतिथ्या होतात, पण आमचे म्हाळ उद्या भावानी, उद्या मुलांनी, 4 मुलांनी वाटून घेतले नाही पाहिजे.
समीर कदमची चालू आहे. तो आंगणेवाडी घेतोय माका हेलिकॉप्टर.
तुझ्या माहितीसाठी सांगतोय, आता चारचं जमाना गेलेलो. पहिले होते ते हम दो हमारे 12 का लाईट नाही होती, कंदिलाचे दिवस होते तेव्हा, होते की नाही?
तू विश्वकर्माचा इतिहास, विश्वकर्माचा इतिहास सांगता. धर धर.
शेती भरपूर होती. वाईट काय हसताच किती तुम्ही. शेती भरपूर होती, शेती करायला माणसं मिळायची नाही, म्हणून मुलांचा जन्म बुवा मुलं होत होत एक झिलो एक चेडू व्हाया. त्याच्यानंतर कमी झाली, हम दो हमारे छे का लाईट इली. त्याच्यानंतर कमी झाले, हम दो हमारे 3. त्याच्यानंतर आता परिस्थिती हम दो हमारे 1 का LED light इली. लक्षात दिला? मग तुम्हाला सांग, 4-4 जण कसे वाटून घेतील म्हाळ? काय हो सांगतं? आणि 4-4 जण आता एक तर थंडीचे दिवस, ह्यांका आठवण करून देत इलेत बघ कसे टॉपर घालून सगळेला. तू तर असं काय सांगा नको, घरात तर आमका माऱ्या घालतील. हो असू दे. आमदारकीचं म्हणता फॉर्म भरतोय, भर, माझं तुका सपोर्ट हा, फक्त कधी काढून घेऊन तो कळायचो नाही, कारण आपल्यात एकी नाही ना. आजकाल कोण कोणाचं चांगलं बघवत नाही. बघा आम्ही एकामेकाला बोलणार तितक्याच मनोरंजन, तितकंच प्रबोधन सुद्धा करण्याचा प्रयत्न करणार. बुवा 4 गोष्टी चांगल्या सांगणार, मी पण सांगणार, पण संस्कृती ही आपणच बिघडत चाललेलो आहोत. भद्र आणि अभद्र हे आपणच करत चाललेलो आहोत. आज आपल्या मुलांचा 10वीचं शिक्षण झालं, 12वीचं शिक्षण झालं, पोरगी पास झाली का आपण त्यांना मोबाईल देणार.
खुश होऊन 10-10, 15-15 हजाराचे, बरं ना. पण ते मोबाईल, त्या मोबाईलचा वापर आपली मुलं कशी करतात हे आपण बघतो का? नाही. आज 16 वर्षाचा 17 वर्षाचा मुलगा व्यसनाच्या मागे लागलेला आहे. लागला की नाही? चुकी कोणाची? आवशीची. कशी ती माका विचारा. कारण ज्यावेळी 7 वाजता पोरगा घरातून बाहेर जाणार तेव्हा आऊस आपल्या भावाक सांगणार, म्हणजे त्या झिलाच्या बापाशी सांगणार, ओ दरवाजा लाव, जसो काय लढाई करून येतो तो दारू खाऊन येतो. मग त्या दिवशी आमच्या बाजूक एक काका होत, ते म्हणाक लागले, समऱ्या अरे माझं झील दारू पिऊक लागलो, माका कळलाच नाही. मी म्हटलं, ते म्हणते अरे त्या दिवशी मी बाहेर मसून बाहेर येत होतोय आणि झील भुतूर जाय होतो, तेव्हा माका कळला ही परिस्थिती आहे बुवा, एका कोण नाही थांबू शकत. पण शहीद जवान आज खरोखर आहे बघा, त्या दिवशी शहीद जवान शहीद झाले, त्यांचे जे आपण देह पाहिले असतील ना, तर बुवा एक पाय तिकडे एक हात इकडे, असे चित्र विचित्र असा हा तो देखाव होता. ज्यावेळी एक आई ओक्साबोक्षी रडू लागली, तिला फक्त तिच्या मुलाचा अर्धा देह देण्यात आला. तिने काय सांगितलं बघा, आपला सरकारचं सांगलं मी सांगतोय. त्या आईने काय सांगितलं, अहो जरी तुम्ही अर्धा इंच जरी कमी असेल तर तुम्ही त्या दलामध्ये घेत नाही, मग माझ्या मुलाचा अर्धा देह मी कसा घेऊ, कसा घेणार? ह्यो विचार करा. आजकाल पोरगे बरेच जण असे आहेत, बॉडी बिडी कमवतात. माझं भावाशी पण आहे असं फुगलेलो टरटर आहे, पण किती 3 वर्ष झाली परीक्षे जाता घरात येता, परीक्षे जाता घरात येता, त्याच्यात लागलो तो लागलो, कारण भ्रष्टाचार माजलेलो आहे ना. जो तो पैसे घेता, आम्ही काय घेणार? तू काय घेतलं? मी पैसे घेत नाही, खरोखर सांगतो, कारण समीर कदम रुपये घेतो. हसता कसं गालात, ही जोडीत तशी आहे, शकट्याक मेकटाक, एकाचे दात पुढे एकाचा नाक पुढे. बघा या ठिकाणी श्री मोहन बाळा मिस्त्री, सचिव श्री विश्वकर्मा कडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मालवण तालुका सुतार समाज मंडळ मालवण मंदिर बांधकाम समिती अध्यक्ष श्री कृष्णा उर्फ दाजी मिस्त्री राहणार साळकुंबा यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध पखवाजवादक कुमार अक्षय मिस्त्री खुडी गावचे सुपुत्र यांचे काका श्री अनिल शांताराम थवी राहणार कुमामे यांच्याकडून हे 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा मगाशी एक फरमाईश आलेली होती, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, घरात गेली असत ना, म्हणजे तुझं लक्ष हा वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे. रोज अत्याचार होतो, रोज अत्याचार होतो आरशावरती, आता आरशाला भळलेली माणसे गेली कुठे.
ती बघ आधी, ती पाठ आहे बघ आधी.
अंदाज आरशाचा वाटे खरा असा, अंदाज आरशाचा वाटे खरा असा. बहुतेक माणसाचा, बहुतेक माणसाचा तो चेहरा असावा, अंदाज आरशाचा वाटे खरा असा. सध्याची परिस्थितीच बिघडत चाललेली आहे. जर आपली लाईट गेली आणि बायकोन सांगल्या हो लाईट गेली जरा MSCB वाल्यांका फोन लावा, तर आपण फोन न लावता घराच्या पायऱ्यावर येणार आणि बाजूवाल्याची गेली काय बघणार, मग सांगणार होय गो होय बाजूवाल्यांची गेली. म्हणजे अशी बुवा परिस्थिती आहे. कोण कोणाचं चांगलं निंदत नाही, बरं ना? निंदता काय? आणि चांगला जर निंदलं असतं तर असे डबल बारी झालेच नसते, झाले असते काय? मग किती हाफ पॅन्ट घाली, 3 बटनावाली, कधी कधी 2च लाई. पटकन उठलो आणि म्हणता बाईनू दानाचे एक मतदान, कारण मी आमदारकीचा फॉर्म भरणार आहे. एक म्हणजे मतदान आणि दुसरा आम्ही बसलोय ते बारदान. इतकं हुशार आहे दिसता जसं नाही. असू दे, रूपाचा अभंग, ध्यानाचा अभंग का. आणि काय बोलू ना. हा शिवजयंतीचं खरोखर बुवा उद्या शिवजयंती म्हणजे वाजले ना 12 वाजून गेले, शिवजयंती चालू झालेली आहे बुवा. आपण बोललात की शिवजयंती आपला एकच राजा, देवांची मंदिरं कोट्यावधी मंदिर आहेत देवांची, पण बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच मंदिर जे आपल्या या मालवण तालुक्यामध्ये आहे, आहे की नाही? बघा एकच मंदिर असून ज्याने कोट्यावधी हृदयांवरती राज्य केलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर ना? म्हणून म्हणतोय किती झाले आणि होतील राजे असंख्य जगती, परी न शिवबा समान कोणी या या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती. हार्मोनियम. जय जयकार छत्रपती शिवरायांचा, शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. जय जयकार. बांधून गाजवी रण सम्राट, आई प्रसन्न हो, आई भवानी प्रसन्न होऊन, प्रसन्न होऊन साक्षात, देई साक्षात. जय जयकार, जय जयकार, जय जयकार. गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतारी छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बरोबर ना? प्रजासत्ताक दिन ज्यावेळी जातो त्यावेळी सफेद कपडे घालून जातो, बरोबर ना? White white collar. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. जर आपल्याला प्रत्येकाला जर गर्व असेल तर उद्याच्या दिवसामध्ये सर्वांनी फेटे बांधायला पाहिजेत, बरोबर की नाही? तर आपण मराठा, अरे एक मराठा लाख मराठा. मग म्हणजे मरेपर्यंत राजाच्या पाठीमागे ठामपणे जो उभा राहतो तो मराठा. ए आपण फक्त भामटायचा नाही. मी आता एक फेटो बुक केलेलो हा माझ्या मापाचो. तुका होया, तुका नको, तू मराठा ना? हा काय रे, आपण उद्या बुवा, कारण बघा आपली संस्कृती ज्यांच्यामुळे टिकलेली आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. अरे सूर्यनारायण जर का उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि छत्रपती शिवाजीराजे जर का जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता. आणि त्यांचं पावित्र्य बुवा टिकवण्यासाठी उद्याचा दिवस असू द्या ना, रोज जरी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली तरी चालेल, बरोबर ना. प्रजासत्ताक दिन आपल्या, मी म्हणतो आपण गुढीपाडवा जसा प्रत्येकाच्या दरवाजासमोर गुढी उभी उभारतो त्याप्रमाणे प्रत्येकाच्या दरवाजासमोर, कारण आपलं हे लोकशाही राज्य आहे, बरोबर ना. प्रत्येकाला स्वतंत्र आहे, प्रत्येकाच्या घरासमोर झेंडावंदन झालं पाहिजे, त्यावेळी हा खऱ्या अर्थाने देश प्रजासत्ताक झाला, स्वातंत्र्य झाला असं आपण समजू. अजून पण आपण दुसऱ्याच्याच गुलामगिरीत. बायकोन सांगल्या ना, ओ ही पिशवी नेवा, भाजी घेऊन यावा, हो की ना. मग त्या दिवशी पिशवी दिल्या, पिशवी दिल्या आमच्या वहिनीनं आणि बाजारात जाऊ सांगल्या. गेलो बाजार बिजार घेतल्यान आणि नाचत उडिये मारीत इलो. उडिये मारीत इल्यावर वहिनी म्हणता, ओ झाला काय इतके नाचत नाचत येतास? ती म्हणता, तुका माहित नाही आज मी लय मोठा काम केलंय. ती म्हणता, काय केलास? म्हणता ठीक आहे, एक चोरला, दुसरो म्हणता तिना पिशवीत टाकल्यान. ती म्हणता ठीक आहे, दुसरो तिना पिशवीत टाकल्यान. तिसरो म्हणता तिना फेकून मारल्यान. बटाटे. हे सुरानुचे रूपाचा अभंग म्हणतो, गजरात घेऊ, गजरा.